तर पहिली पावणे तीन वर्ष महाविकास आघाडीचे आमदार आणि मागच्या दीड वर्षाचा विचार केला तर या ठिकाणी गद्दार म्हणून डाग लावून घेत असताना खोके सरकारचे आमदार अशी तब्बल सव्वा चार वर्षाचे सत्ताधारी पक्षाचे आमदार म्हणून निवडून आले. त्या ठिकाणी तुम्हाला मांजरीकरांना काय मिळालं तर मिळाला भोपळा. हडपसर विधानसभा मतदारसंघातल्या मांजरीपासून कात्रजपर्यंतच्या लोकांना काय मिळालं तर भोपळा. आणि म्हणून या ठिकाणी जर मांजरीकरांनी जर थोडं आत्मचिंतन केलं, मांजरीकरांनी या ठिकाणी गावातले काहीतरी पुढारी आपल्याला काहीतरी पद मिळणार ह्या आशापोटी जर त्यांच्या मागे धावत असतील तर या पुढाऱ्यांपेक्षा गाव सलामत ठेवण्याकरता निर्णय घ्यावा अशी माझी तुम्हाला विनंती. मी पुन्हा एकदा सांगतो, हे सगळे पुढारी जे आहेत या पुढाऱ्यांना काही एखादं काहीतरी पद पुढच्या काळामध्ये आश्वासन दिलं असेल म्हणून ते जर तिकडे पळाले असतील तर मांजरीकरांनी आपल्या या ठिकाणी थोडं डोकं चालवावं, मांजरीकरांनी आपल्या बुद्धीवर थोडा ताण द्यावा आणि या ठिकाणी विचार करावा की या सगळ्या गोष्टीमध्ये तुम्हाला काय मिळालं. आणि उद्या जर अशाच आमदारांच्या पाठीशी काही नेते धावणार असतील तर ती तुमच्या गावची फसवणूक होणार आहे. तुमच्या गावाला पुन्हा एकदा भोपळा जर मिळणार असेल तर मला असं वाटतं तुम्ही या ठिकाणी लगेच जागा होण्याची गरज आहे. मी या ठिकाणी खूप विचारपूर्वक या ठिकाणी सांगतो, माझ्या महापौर पदाच्या काळामध्ये नंदूबाबा आपण या गावाला एमजीपीची नका योजना दिली. या ठिकाणी आमदारांना माझा या ठिकाणी उभं चॅलेंज आहे की आमदारांनी सांगावं की त्यांनी या मांजरी गावाला किती निधी दिला. आणि त्यापेक्षा मी सांगू इच्छितो की मी मागच्या काळात तर काय उमेदवार नव्हतो किंवा मला उमेदवारीच्या संदर्भात काही शब्दही नव्हता, पण तरी सुद्धा पुणे शहराचा महापौर म्हणून प्रशांत जगताप असताना एमजीपीच्या माध्यमातून या ठिकाणी साडेआठ कोटी रुपयाचा निधी हा महानगरपालिकेच्या वतीने एमजीपी लाभून दिला. होय, त्यावेळेस खूप साऱ्या लोकांचा विरोध होता की मांजरी अजून नका महानगरपालिकेत आलेला नाहीये, मग मांजरीला मांजरीचे पैसे आपण का भरायचे. पण प्रशांत जगतापने त्यास ठणकावून सांगितलं की एमजीपीच्या योजनेसाठी महानगरपालिकेने पैसा द्यायचा आहे. मांजरी ही प्रस्तावित आहे, मांजरी कधी ना कधी पुणे महानगरपालिकेत येणार आहे, मांजरीकडे तेवढी कॅपॅसिटी नाही. आणि म्हणून मांजरीकरांनी या ठिकाणी उद्याच्या निवडणुकीमध्ये मतदानाला सामोरं जात असताना ही गोष्ट लक्षात ठेवावी की प्रशांत जगतापने एमजीपीच्या साठी पैसे देण्याची या संदर्भात भूमिका घेतली आणि मग त्या तुलनेमध्ये आपल्या आत्ताच्या विद्यमान आमदार आमदारांनी तुम्हाला काय दिलं याचं सुद्धा आत्मचिंतन आपण करावं. मांजरीकरांनी हे सुद्धा लक्षात घ्यावं की या ठिकाणी मागच्या काळात दोन पुलाच्या निर्मितीसाठी ते ठराव झाले. एक जो आहे तो रेल्वे उड्डाण पूल आहे, रेल्वेवरचा उड्डाण पूल आहे, ज्याचं क्रेडिट हे चेतन तुपे यांचं नाही. मागच्या काळातले आमदार श्री योगेश टिळेकर यांनी तो नका ब्रिज दिला आणि त्याचं उद्घाटन मात्र यांनी केलं आणि हे मिरवतात की मी तो ब्रिज दिला, ज्या ब्रिज अजून उतरताना पलीकडे उतरताना आजही अनकम्प्लीट आहे. फक्त या ठिकाणी विधानसभेच्या निवडणूक डोळ्यासमोर ठेवून त्या ब्रिजचं या ठिकाणी उद्घाटन केले. अर्थात मांजरीकरांची सोय होती म्हणून त्याचा आनंद माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे, पण त्याहीपेक्षा एक आमदार न केलेल्या कामाचं अर्धवट कामाचे श्रेय घेतोय, त्यामुळे अर्धवट कामाचे श्रेय घेणाऱ्या आमदारांना तुम्ही घरी बसवणार का याचं आत्मचिंतन करावं. तुमच्या मुलाबाळाच्या जीवाशी खेळण्याचं काम या आमदारांनी केलंय. मागचे आमदार योगेश टिळेकर यांनी दिलीप बाबा त्या ब्रिजची त्याका निर्मिती करत असताना म्हणजे कुठेतरी एस्टिमेट करत असताना जी उंची धरली होती शिवरकर साहेब, जी रुंदी धरली होती ती रुंदी म्हणजे योगेश टेकरांनी ते एस्टिमेट करण्याचं कामकाज केलं. पण हे आमदार निवडून आल्यानंतर ह्या पठ्ठ्यांनी त्या ब्रिजची उंची कमी केली, त्या ब्रिजची रुंदी कमी केली. याचाच अर्थ मांजरी खुर्द असेल किंवा मांजरी बुद्रुक असेल, यांच्या या ब्रिजवरून जाणाऱ्या आमच्या महिला भगिनी, आमचे ज्येष्ठ नागरिक, आमच्या मुलांच्या जीवाशी खेळण्याचं कामकाज या आमदारांनी केलं. त्याच्यामुळे त्यांना घरी बसा. जे तुमच्या जीवावर उठतात, तुमच्या मुलाबाळाच्या जीवावर उठतात, त्यांना मात्र घरी बसवण्याचं काम या ठिकाणी मांजरीकरांनी करावं. त्याचं कारण आहे की याच पावसाळ्यात उद्घाटन करण्याच्या ऐवजी या ठिकाणी योगायोगाने खूप पाऊस झाला आणि अर्थात खूप नव्हता, पण जे काय धरणातून आवर्तन सोडलं जातं, धरणातून पाणी सोडलं जातं, ते पाणी आल्यानंतर उद्घाटनाच्या अगोदरच हा ब्रिज पाण्याखाली गेला, पाणी या ब्रिजला जाऊन चिटकलं. पोलिसांनी खबरदारी म्हणून या ब्रिजला बॅरिकेडिंग करून वाहतूक थांबवली. आमचे शैलेंद्र बेल्लेकर वगैरे यांनी या ठिकाणी या संदर्भातलं आंदोलन केलं. आणि मला असं वाटतं की ज्या ब्रिजचं उद्घाटन होता, जो ब्रिज पाण्याखाली येतो, याचाच अर्थ क्लिअर आहे की श्री चेतन तुपे यांनी या मांजरीकरांच्या जीवाशी खेळण्याचं कामकाज केलंय. आणि मग ज्यांना मुलं आहेत, ज्यांची मुलं या रस्त्या ब्रिजवरून जातात, ज्यांचे आई बाप या नका वॉकिंग करतात असताना या ब्रिजवरून जातात, त्यांनी समजून घ्यावं की कधी कधीतरी तुमच्या नका आई बापाच्या मुलांच्या जीवाशी खेळण्याचं काम हे या आमदारांनी केलंय. त्याच्यामुळे अशा तुमच्या मुलाबाळांच्या आईबाबाच्या जीवाशी खेळणाऱ्याला मतदान करणार का, हा प्रश्न या निमित्ताने मला तुम्हाला करायचा आहे. भापकर मळ्याचा आपण जे काय मांजरी फाट्यावरून भापकर मळा मार्गे इथपर्यंत रस्त्यावरून येतो, तो रस्ता साधारणतः एक फुटाने सुद्धा रुंद करण्याचं कामकाज ज्या आमदारांनी केलं नाही त्याला तुम्ही मतदान करणार का, हा प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. मी या या रस्त्यावरून गेले कित्येक वर्ष जातो, पण मागच्या काळामध्ये ज्या आमदारांना इथं संधी मिळाली त्या आमदारांनी जर हा रस्ता सुद्धा नाही का त्याची विड्थ वाढवली नसेल तर त्यांना मतदान मागण्याचा अधिकार आहे का, हा प्रश्न सुद्धा तुम्ही स्वतःला विचारा, त्यांना विचारा. आता मला सुद्धा प्रचार पाच वाजता थांबवावा लागणार आहे, त्यामुळे ते सुद्धा प्रचाराला येणार नाही, त्यांना तुम्हाला विचारता येणार नाही. पण तुम्ही स्वतःला प्रश्न विचारा की ज्यांनी या ठिकाणी ब्रिज पाण्याखाली आणला, ज्यांनी दुसरा ब्रिज अर्धवट ठेवून त्या ठिकाणी उद्घाटन केलं, ज्यांनी नाही का भापकर मळ्याच्या रस्त्याचं रुंदीकरण केलं नाही, ज्यांनी मागची पाच वर्ष तुम्हाला पाणी टंचाईला ठेवलं, यांनी तुम्हाला मनासारखे टँकर सुद्धा दिले नाही, त्यांना तुम्ही मतदान करणार का, हा विषय आहे. समीर अण्णा म्हणले तसं बरोबर आहे की न केलेल्या कामांची सुद्धा बिलं काढण्याचं महापाप निलेश दादा त्यांनी केलेलं आहे. माझ्याकडे पूर्ण त्यांच्या पाच वर्षाचा डेटा आहे. मला गोष्टी कुठली गोष्ट पर्सनली न्यायची नव्हती म्हणून मी चाकरी मोठ सव्वा लाखाची ठेवली. पण या ठिकाणी या मतदारसंघात काही टेंडर्स असे लागले की ज्या कामाचं बिलं निघाली पण ती कामं जागेवर नाहीत. त्याच्यामुळं हे सगळं होत असताना आपण त्या सगळ्या गोष्टीचा विचार करावा की जर तुमच्या नका या सगळ्या टॅक्समधून जो पैसा शासनाकडे जातो आणि त्याच्यातून टेंडर लागतं आणि त्याच्यासाठी जर आमदारांना निधी दिल्यानंतर तो पैसे खर्च न म्हणजे त्या ठिकाणी काम नव्हता, त्याची जर बिलं निघाली असेल तर त्या ठिकाणी तुम्ही त्यांचा या संदर्भातला नका जाब विचारण्याचा अधिकार तुम्हाला आहे आणि तो जाब विचारण्याचा अधिकाराचा दिवस आहे वीस नोव्हेंबर सकाळी सात ते सायंकाळी या काळामध्ये तुम्ही जाब विचारू शकता. आणि हे होत असताना आज या सगळ्या गोष्टीमध्ये मला तुम्हाला एक सांगायचं आहे की आज तुमच्या मांजरीतली गुंठेवारीची नका कुठली योजना पुढे गेली का? आज तुम्हाला धमकावण्याकरता तुमच्या घरातली गुंठेवारी केली जात नाही, तुमचं घर अनधिकृत ठेवलं जात आहे, तुमच्या घरावर तीन पट टॅक्स आहे. आता तो जो स्टे दिलाय तो फक्त निवडणुकीपुरता दिलाय दिली बाबा यांना यांच्या मनात पाप आहे. जर या सरकारची नीतिमत्ता साफ असती तर यांनी सरसकट गुंठेवारी चालू केली असती. जर यांना मांजरीकरांबद्दल नका केशवनगरवाल्यांबद्दल प्रेम असतं तर यांनी सिंगल पट टॅक्सचा डायरेक्ट कायदा केला असता, पण फक्त बंडू तात्या तात्पुरता या ठिकाणी स्टे दिलेला आहे. याचा अर्थ निवडणुकीनंतर हे पुन्हा मांजरीकरांकडून तीन पट टॅक्स करणार आहेत. तुकडाबंदीच्या नका नियम घेतलेला आहे, जिथं नका गुंठेवारीच्या संदर्भात घरं विकली जात आहेत त्यांची खरेदी खत केली जात आहेत. या देवेंद्र फडणवीसांची किंवा एकनाथ शिंदे यांची नीतिमत्ता किंवा अजित पवारांची नीतिमत्ता क्लिअर नाही आणि म्हणून त्या ठिकाणी तुकडाबंदीच्या माध्यमातून तुमची घरं साध्या पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर साठे खात्याच्या माध्यमातून कशी राहतील याची काळजी सरकार घेते. अर्थात हे तीन नका एक उपमुख्यमंत्री, एक दोन उपमुख्यमंत्री आणि एक मुख्यमंत्री घेतोय, त्या गोष्टीचा सुद्धा विचार करावा. इथं लिंगायत समाज खूप मोठा आहे मांजरीमध्ये, हडपसरमध्ये. मी त्यांना सांगू इच्छितो की मधल्या काळात मी सत्तेवर नसताना सुद्धा झेड कॉर्नरच्या रस्त्याला जो इकडं केशवनगर ते मांजरीपर्यंतचा रस्ता आहे तिथं त्या रस्त्याला वीर वीर वीरशैव बसवेश्वर महाराजांचं नाव दिलेलं आहे. त्याचं उद्घाटन सोहळा त्या ठिकाणी निवडणुकीनंतर नक्की होईल. पण हे होत असताना झेड कॉर्नरची वाहतूक कोंडी सुद्धा न सोडवण्याचं पाप या ठिकाणी केशवनगरमध्ये वेगवेगळे योगेश बापू त्या ठिकाणी जे प्रकल्प आलेत, जे काय आताच्या काळात डुक्करांचा विषय असेल, कुत्र्यांचा विषय असेल, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये त्यांनी मांजरीकर आणि केशवनगरवाल्यांचा नका या ठिकाणी सुटका न न करता उलट त्याच्यामध्ये आगीत तेल टाकण्याचं कामकाज केले. त्यांना तुम्ही मतदान करणार का हा प्रश्न या निमित्ताने मी विचारतो. मी जास्त न बोलता आपल्याला एवढीच नम्रतेची विनंती करतो की ही रात्र वैऱ्याची आणि नुसतं रात्र नाही तर दिवस सुद्धा वैऱ्याचा आहे. जी मंडळी या ठिकाणी नेत्यांना पुढे करून गावाला फसवण्याचं कामकाज करतात त्यांच्यातून आता या ठिकाणी सावध होण्याची गरज आहे. मी पुन्हा एकदा सांगतो, प्रशांत जगताप काही जरी भाषण करत असला तरी तुमच्या हातात बरोबर पुढचे अठ्ठेचाळीस तास आहेत. त्या अठ्ठेचाळीस तासात विचार करा की हा इथला आमदार जर अजित पवारांबरोबर गेला असेल आणि त्यांच्या मागे काही नेते मंडळी गेले असतील तर मांजरीकरांना काय मिळालं? मांजरीकरांचा पाण्याचा प्रश्न सुटला का? तर नाही. मांजरीकरांची या ठिकाणी सोलापूर रोडची आणि केशवनगरच्या भागातली वाहतूक कोंडी सुटली का? तर नाही. मांजरीकरांचा ब्रिज या ठिकाणी खाली करण्याचं पाप कुणी केलं? तर ह्या विद्यमान आमदारांनी केलं. या ठिकाणी रेल्वे उड्डाण पुलाचा वरचा नका ब्रिज अर्धवट ठेवण्याचं महापाप कुणी केलं? तर चेतन तुपे यांनी केलं. आणि म्हणून ज्या चेतन तुपेंनी या मतदारसंघावर गद्दारीचा शिक्का लावला त्यांनी या ठिकाणी पवार साहेबांसारख्या त्र्याऐंशी वर्षाच्या योद्ध्याला आपल्या एक ठिकाणी अडचणीच्या काळात, संघर्षाच्या काळामध्ये सोडून पळून गेले आणि हा मतदारसंघ पन्नास कोटी नका मिळणार म्हणून एखादा आमदार विकला जातो, अशा प्रकारचा महाराष्ट्रामध्ये बदनाम होणारा जर मतदारसंघ दिला असेल तर या ठिकाणी त्यांचा जाब तुम्ही या ठिकाणी मतदान करून या ठिकाणी विचारावा अशी माझी नम्रतेची विनंती आहे. आणि म्हणून येणाऱ्या वीस तारखेला क्रमांक दोन म्हणजे अनुक्रमांक दोन मध्ये प्रशांत सुदाम जगताप या नावासमोरचं तुतारी वाजवणाऱ्या मनुष्याचं बटन दाबून या ठिकाणी मला आपला प्रतिनिधी म्हणून मांजरीच्या आणि एकूण हडपसर मतदारसंघाच्या विकास कामाचा या ठिकाणी वेगाने रथ पुढे नेण्याकरता माझ्या समोरचं बटन दाबून मला विजय करून आपल्या हक्काचा आमदार निवडावा ही नम्रतेची विनंती करून आपली रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाविकास आघाडी.